वाहन चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तिसरा मुद्दा, हातावर नका करू. ते काय होतं, ते काय शिष्टमंडळ थोडंच आलं विमानात, ते हे सोडत वाटतं ते ते पंखी. हे कोणत्या गावात येते? आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आत्ता बनला असताल नसताल बनणार मला नाही माहित, आज तुमच्यावर जबाबदारी वाढली. सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचंय. मी तुम्हाला सांगितलं होतं आपली आज बैठकीने बैठक सुरुवात झाली. निरोप आलता का तुम्हाला आपल्याला बैठक घ्यायची म्हणून? नाही? कोण नाही म्हणलं? कळालं होतं ना? आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही त्या गाडीला सांगितलं नाही आपल्या आज बैठक आहे म्हणून दहा वाजता. सगळ्या गाड्या सांगितलेल्या ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चाल चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हाय ना तर जेवले का जेवले का विचारतो का नाही? मी लांबून का होना काळजी घेतो. लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चेंगरी दे, मी हे बारीक मला लोटून दिलं मी खाली पडतो, त्याच्यामुळे मी मला भेटणं व्हाय ना तुमच्याकडे. एक दिवस आमचं ठरलं, म्हणलं जिथं गाड्या लागल्या असल्या तिथं जाऊ आपण. तिथं गेलो गेलो ता पण सगळे पोरं झोपले होते. म्हणलं मी आलेलं कळलं ना, सगळं उठते ना, झोपू द्या यांना. आमचं पण लक्ष आहे, तुमचं सुद्धा माझ्यावर आहे. फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला का तर इतका एकत्र आला, बाबा बाबा डांबरीत नाही दिसली हो आम्हाला. आमचा ड्रायव्हर मग तो पट्टा दिसना पांढरा मला कुठची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी हे कुठले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितले.